साधकांनो, दैवी शक्ती स्वतःजवळ असणं किंवा दैवी शक्तीला प्राप्त करणं आणि त्या दैवी शक्तीला प्राप्त केल्यानंतर तिला स्वतःजवळ टिकवून ठेवणं हे फार महत्त्वाचं आहे. आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला असे काही महत्त्वाचे नियम सांगतो की जे नियम तुम जर तुम्हाला तुमची शक्ती तुमच्याकडे आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत टिकवून ठेवायची असेल तर हे नियम प्रत्येक साधकानं पाळणं फार महत्त्वाचं आहे. आणि आज ह्या पवित्र अशा श्रावणाच्या महिन्यात आजपासूनच तुम्ही संकल्प करून हे नियम तुम्ही पाळा. सगळ्यात पहिला नियम म्हणजे ज्या दैवतेची तुम्ही पूजा करताय, ज्या दैवतेला तुम्ही मानताय, त्या दैवतेच्या बद्दल तुमच्या मनात कधीही संशय किंवा शंका येता कामा नये. ज्या क्षणी साधकाच्या मनात त्या दैवी शक्तीबद्दल शंका येते त्यावेळेला त्याच्याजवळ प्राप्त केलेली, अर्जित केलेली सगळी शक्ती त्या साधकापासून निघून जाते. ज्या दैवतेची तुम्ही पूजा करताय, ज्या दैवतेला तुम्ही पूजताय, त्या दैवतेच्या बद्दल तुमच्या मनात कुठल्याही प्रकारची संशयी वृत्ती निर्माण होऊ देऊ नका. साधनेतला दुसरा नियम, तुम्ही कितीही कठीण परिस्थिती आली तर त्या परिस्थितीला कधीही साधकाने डगमगता कामा नये. कुठल्याही कठीण प्रसंगात डगमगून न जाता जर तुम्ही तुमचं डोचकं स्थिर ठेवलं, मन जर तुम्ही शांत ठेवलात तर तुमच्या जवळ असलेली दैवी शक्ती तुम्हाला त्या संकटातून तारून पलीकडं सुरक्षितपणे नेऊन पोचवते. ह्या गोष्टीवर तुम्ही विश्वास ठेवा. तिसरा महत्त्वाचा नियम, इतरांच्या वागणुकीचा किंवा इतरांच्या कुचक्यापणाचा कितीही आपल्याला राग आला तरी त्या वेळेला तुम्हाला तुमच्या क्रोधावर नियंत्रण ठेवणं फार महत्त्वाचं आहे. जर तुम्ही तुमच्या क्रोधाला नियंत्रित ठेवण्यात अपयशी होत असाल तर तुम्ही अर्जित केलेली दैवी शक्ती तुमच्याजवळ कधीही टिकू शकत नाही. कारण जो क्रोधी असतो, ज्याला जास्त राग येतो, ज्याला सतत राग येतो, अशा वेळेला ती दैवी शक्तीच्या माध्यमातून इतरांना नुकसान होण्याची शक्यता जास्त असते. म्हणून कोणत्याही प्रकारची परिस्थिती जरी आपल्यावर ओढावली तरी त्या साधकांनी त्या परिस्थितीला न घाबरता, राग आणू न देता शांतपणे त्यातनं बाहेर मार्ग काढायला शिकलं पाहिजे. चौथा नियम, रागाच्या भरात कुणाचंही वाईट करण्याच्या हेतून आपण प्राप्त केलेल्या शक्तीचा कोणीही वापर करता कामा नये. साधकांनो, जर तुमच्याकडे एखादी शक्ती असेल किंवा तुम्ही मंत्र जप करत असाल तर मग जर कोणी तुमच्यावर अन्याय केला किंवा जर कोणी तुमचं नुकसान केलं तर मग त्या भावनेतून किंवा सुडाच्या भावनेतून जर तुम्ही एखाद्याचं वाईट करण्याच्या हेतून तुमची दैवी शक्ती खर्च घातलीत तर अशा वेळेला त्या दैवी शक्ती तुम्हाला सोडून कायमच्या निघून जातात. कारण एकदा का त्यांचा विश्वास तुमच्यावरनं उठला, एकदा का त्यांना कळालं की हा व्यक्ती त्याच्याजवळ असलेल्या शक्तींचा गैरवापर करतोय, अशा वेळेला त्या शक्ती त्या व्यक्तीपासून कायमस्वरूपी लांब निघून जातात. आणि हा महिना, श्रावण महिना इतका पवित्र आणि शक्तिशाली आहे की तुम्ही ह्या महिन्यामध्ये कितीही दिवसाचा संकल्प करून तुम्ही मनोवांछित इच्छा पूर्ण करू शकता. म्हणून साधकांनो, घाबरून न जाता कुठल्याही परिस्थितीला धैर्यानं तोंड देणं तुम्ही शिका आणि त्याच सोबत तुम्ही जी काही शक्ती प्राप्त करताय ती विश्वास ठेवून पॉझिटिव्ह माइंडसेटनेच त्या दैवी शक्तीचं तुम्ही नामस्मरण करा. तुमच्या मनात सकारात्मकता असली पाहिजे. एकाही क्षणाला जर नकारात्मकता निर्माण झाली, एका जरी क्षणाला जर तुम्हाला असं वाटलं की मी आजपर्यंत जे काही मंत्र जप करतोय त्याचा काहीच फायदा होत नाही, अशा वेळेला ती सगळ्यात मोठी नकारात्मकता तुमच्या मनातून निर्माण होईल आणि अशामुळे जे काही तुम्ही दैवी शक्ती प्राप्त केलेली आहे, जे काही तुम्ही देवांना प्रसन्न केलेलं आहे ते तुमच्यापासून कायमचे तुटून जातील. म्हणून माझं तुम्हाला एकच सांगणं आहे, कितीही त्रास होऊ दे किंवा इतर कुठल्याही माणसाच्या वागणुकीचा जर तुम्हाला त्रास होत असेल तर अशा वेळेला तुमच्या जवळ असलेल्या किंवा तुम्ही ज्यांची प्रार्थना करताय, ज्यांचं तुम्ही नामस्मरण करताय त्याच दैवी शक्तींना हात जोडून शरण जा आणि त्यांना जो व्यक्ती तुम्हाला त्रास देतोय त्याचा बंदोबस्त करण्यासाठी तुम्ही विनंती करा. पण तुमच्या मंत्राचा किंवा तुमच्या साधनेचा कोणाचाही वाईट करण्याच्या हेतून वापर करू नका. अशामुळे तुम्ही आजपर्यंत जे काही पुण्य जमवलेलं आहे, जे काही संचित तुमच्याजवळ जमा झालेलं आहे ते सगळं एका क्षणार्धात निघून जाईल. काही माणसांची वृत्ती आणि काही माणसांची वागणूक पाहून मला अचानकपणे जाणवलं की ह्या विषयावर तुम्हाला थोडंसं मार्गदर्शन करायला हवं आणि म्हणून मी हा मार्गदर्शन पण व्हिडिओ आज तुमच्यासाठी घेऊन आलोय. जर तुम्हाला हे नियम महत्त्वाचे वाटत असतील तर कृपया ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.